आज ना अजिबात मूड नाही असा. परीचो तर पत्तो नायचा खंय. आणि परीचा जो छोटा पिल्लू गुंडू तेचोही आता प्रॉब्लेम सुरू झालेलो असा. म्हणजे बसलय मी, गुंडूचो सुद्धा प्रॉब्लेम झालो असा. गुंडूक सुद्धा आमच्या उलटी होतात. परीचा मोठा पिल्लू होता, माका वाटतात मेल असतला बहुतेक, म्हणून आम्ही त्याचं नाव गुंडू ठेवलं. आणि तेका पण आज सकाळी माझ्यासमोर उलटी झाली आणि सकाळीच उठलो ना तो, तर उठल्यानंतर लगेच तो बाहेर गेलो आणि बाहेरच होतो. परत थोड्या वेळान घरात इलो, उलटी केल्यान. मग मी तेका व्यवस्थित म्हटलं ह्याचाही परीसारख्या सुरू झाला बहुतेक, कारण आमका तो अनुभव असा. म्हणजे आमच्या चिमण्याच्या पिल्लांका पण असोच प्रॉब्लेम झालेलो, चिमण्याच्या पिल्लांका ह्योच प्रॉब्लेम झालेलो आणि चिमण्याची सगळीच्या सगळी पिल्ला गेलेली. आणि आता सेम परी पण तसाच झाला आणि परीच्या पोरग्यांका पण तसाच झाला. अजिबात मूड नाही असा आता. काय करायचं म्हणजे मांजरा पाळली ना की ह्यो प्रॉब्लेम आमचो इकडे होताच होता. काय समजत नाही. म्हणजे एक व्हायरल म्हणजे एक खानदानी खानदानी आजार असतात ना तसो प्रकार झालेलो. डायबिटीस कसो आधीच्या पिढीक जर असलो तर पुढच्या पिढीक त्याचा प्रॉब्लेम त्याचे होतच, तसाच काहीतरी झालेला असा. म्हणजे तसलोच कसलो तरी ह्यो आजार असा. म्हणजे मागच्या वेळी पण आम्ही आमच्या पिल्लांका किती तीन ते चार वेळा डॉक्टरांकडे संतोष घेऊन गेलेले, तेंका तेंका इंजेक्शनां वगैरे सगळा दिलेले आणि पण ती पिल्ला रवली नाही. आणि आता पण सेम तसाच होता की काय काय कसं समजत नाही असा. परी तर गायब असा आणि तो गुंडू सुद्धा घरात अजिबात रवाक बघत नाही असा, बाहेरच जाता. पण पण दिसण्यासारखो असो काहीतरी लपान बसता, मग आम्ही ताका शोधून काढतो. परी तर दिसत पण नाही असा, खंय गेला आणि काय करता काय माहिती नाही असा. तुमका ह्याच्या पुढे माझं व्हिडिओमध्ये काय असात माझ्या मांजरांबद्दल तर काही सांगता येत नाही. म्हणजे आमका तसो अनुभव सांगता हा, म्हणजे देव करू आणि असा होऊ नये माझ्या मांजरांबद्दल, पण काय सांगता येत नाही. आणि मी आता हय कशा घेऊन बसले माहिती आहे, माडांच्या सावलीत. आमच्या घराच्या बाजूक की नाही काम चालू असा, एक बंगलो बांधतात आणि त्या बंगल्यामध्ये की नाही ते काहीतरी करतात, म्हणजे फर्निचर वगैरे करतात. आणि त्याचो ह्यो बघा आता येत असत तुमका आवाज, त्या फर्निचरचं वगैरे ते मशीन वगैरे चालवतात ना, त्या मशिनींचो आवाज सगळो येत होतो. म्हणून मग मी हय येऊन बसले, म्हटलं तुमच्याशी बोलूया. आणि एक गोष्ट तुमका काय सांगूची होती माहिती आहे, सकाळी ना आमच्याकडे एक बाई इली आणि गेटवरनच माका ती हाक मारूक लागली. तर मग मी बाहेर गेलय तर तिका म्हटला काय गे, तर माका म्हणूक लागली म्हणजे ते असे असतात ना भटके भटक्या भटकी माणसं असतात ना तशा पद्धतीत ती बाई होती. पण त्यांची फॅमिली वगैरे असता, त्यांच्याकडे गाडी पण असा, म्हणजे फोर व्हीलर असा, कार असा त्यांच्याकडे. आणि ती बाई इली ना तर माका सांगू लागली आमका पाणी द्यावा. दोन हांडे घेऊन इलेली, सांगू लागली पाणी द्या म्हणून. तर म्हटलं ठीक असा. मग मी तिका पाणी वगैरे दिलंय आणि तिका काय काय मी विचारलंय, तुम्ही खंय रावतास काय रावतास बघूया मग आता.
जरा लांब आहे ना त्याच्यामुळे.
चला या दाखवते. कुठला गाव तुमचा?
आमचं पंढरपूर पाहिजे.
पंढरपूर. मग तिथे राहता?
इथं आता एक दोन दिवस राहतो, दोन चार.
पंढरपूरला काय घर आहे?
आमचं गाव आहे पंढरपूर.
मग तिथे तुमचं घर नाहीये?
हाय घर हाय, शेती आहे.
आ
घर हाय, शेती आहे आमची.
हम्म
आता इकडे आम्ही गोकर्णाला ना, मुर्डेश्वर गोकर्ण.
हम्म. स्वामी समर्थांची पालखी घेऊन आलात?
ते पालिका.
आडनाव काय तुमचं?
आमचं आडनाव भोसले.
भोसले. अरे तुमची पूर्ण फॅमिलीच तुम्ही आलात.
हो.
सांगूचा काय तुमका, तर आमच्या घराच्या बाजून हायवे असा आणि हायवेच्या पलीकडे काही अंतरावर गड नदी वाहता. आणि ज्या मी म्हणताय ना हाय हायवेच्या पलीकडे काही अंतर असा, त्या अंतरात काही माणसा की नाही येऊन राहतात. अशीच भटकी असतात ती, म्हणजे झोपडे बांधतात, तात्पुरते झोपडे बांधतात आणि राहतात त्याच्यात ती. आणि काय समजत नाही ती माणसं खैसून येतात, काय करतात आणि त्यांचं म्हणजे ती काय खातत, कशी रवतात, त्यांच्याबरोबर त्यांची मुलं असतात, ती शाळेचा काय त्या मुलांचा. आणि ही माणसं थंय रवतात जी झोपडे बांधून ती थंयच दिसतात. आणि अशी भटकान भटकान त्यांका किती पैसे मिळतात आणि त्या पैशांमध्ये त्यांचो कसो काय उदरनिर्वाह होता. आणि त्यांच्याकडे आणि परत कार वगैरे असतात. तर म्हणजे माका तर मोठो प्रश्न पडला. मागे मी एकदा त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी बोललेले सुद्धा त्यांच्या झोपड्यांमध्ये. मी जेव्हा गेलेलं आहे ना त्यावेळी मग संतोष, मी जाऊन इल्यानंतर संतोष माका ओरडाक लागले, माका म्हणाक लागले तू कशाक गेलेलं थंयसर, ती माणसां काय धड असतात काय, कशा पद्धतीची असतील ती माणसां, काय तुझं हातातलं मोबाईल वगैरे काढून घेतल्याने असतो किंवा काय वगैरे, बरोबर असा त्यांचा. मग म्हणजे काय समजत नाही त्या माणसांबद्दल, ती माणसं कोण असत, ती खैसून येतात. सांगतात एखाद्या गावाचं नाव सांगतात ती, नाही असं नाही, एखाद्या जिल्ह्याचं आणि गावाचं नाव सांगतात, पण ती माणसं खरोखरच तिकडून इलेली असतात काय?
ती आपलं आडनाव पण सांगतात. मग खरोखर तात त्यांचं आडनाव असता काय? काय समजत नाही. अगदी दोन तीन दोन तीन झोपडे बांधून ती थंय रावतात. आणि ज्यावेळी गडनदीक पूर इलो ना त्यावेळी म्हणजे तेंका आता कळला गडनदी म्हणजे पाऊस बेफाम होतो आणि मग तेंका कळला आता पूर येतलो आ नदीक. मग तेनी काय केल्यानी माहिती आ, आमच्या इकडे दोन तीन दुकानं असत ना हायवेक, त्या हायवे म्हणजे त्या दुकानांका पुढे अशी शेड काढलेली असा, त्या शेडमध्ये जाऊन ती बसलेली. आणि नंतर मग काही वेळान त्यांनी मग एक मोठी प्लास्टिकची ताडपत्री असता ती घातलेली आणि त्याच्यावर अंथरूण घालून ती नंतर झोपलेली. म्हणजे अशा पद्धतीन ती रवतत आणि असा ते का रवतत आणि म्हणजे काहीतरी एका ठिकाणी बाबा त्यांच्याकडे कार वगैरे असा म्हणजे तर त्यांची थोडीफार तरी परिस्थिती असतली, मग ती एका ठिकाणी का नाही? कारण सरकार ह्यांच्यासाठी बरेचसे सुविधा उपलब्ध करून देता, मग तशा पद्धतीने ती का रवत नाही? काय मोठा प्रश्नच असा बाबा ह्या माणसांच्या बाबतीत. तर असो, म्हटलं तुमच्याशी बोलूया, काही गोष्टी तुमच्याशी शेअर करूया, कारण आज ना असा घरातला काहीतरी दाखवण्यासाठी की नाही माका अजिबात मूड नाही असा. कारण आमची पिल्लांका आमच्या काय होता, मांजरा पाळूकच नको. मी बघितलंय मांजर कुत्रो पाळलो की नाही की काय नाही काय त्यांचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि एकतर आपण त्यांका जीव लावलेलो असतो आणि मग त्यांचा काहीतरी आमका वाईट ब- बघूचा लागता, खूप वाईट गोष्टी. तर असो, आजचो ह्यो व्लॉग मी हयच थांबवतय. Bye bye, take care, Shri Swami Samarth. Vlog आवडलो असत तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye, take care, Shri Swami Samarth.